तर पहा, जरांगे पाटील हे आता पाच दिवस झाले उपोषणाला बसलेले आहेत, तरी पण अद्याप सरकारने दखल घेतलेली नाही, दुर्लक्ष करत आहेत. तर ह्याच्या मागं नेमकं षडयंत्र काय आहे हे सर्वांनी लक्षात घ्या. तर सरकारने काय केलेलं आहे हे मुद्दामून फक्त जरांगे पाटला पाटील आणि मरा मराठा समाजाच्या विरोधात एक षडयंत्र रचलेलं होतं. तर ते काय केलं होतं, ते रचलं होतं अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसांनी. कारण त्यांना त्यांचा हा प्रयत्न होता की जर मराठा समाजाला आरक्षण मिळालं तर आमचे झेंडे कोण धरील, आमच्या पाठीमागं कोण फिरेल, त्यांची अद्याप प्रगती ही झाली नाही पाहिजे. हा हेतू अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसचा होता. कारण त्यावेळेस दे लाठीचार्ज देवेंद्र फडणवीस यांनी केला आणि अजित पवार हे वारंवार जरांगे पाटलांच्या विरोधात बोलत होते की मी मराठा समाजा समाजाचा जर मोर्चा मुंबईला आला तर मी त्यांच्यावर जरांगे पाटलांवरती कारवाई करील. तर असा अद्याप कडाडून विरोध हे अजित पवार करत होते. तर ह्यांच्या मागे एक षडयंत्र होतं की जरांगे पाटील उपोषण करतेत, त्याच्यामुळं मग काय केलं होतं यांनी, तर मराठा समाजाला आरक्षण मिळू मिळू नये ह्यासाठी हे षडयंत्र रचवलं होतं. कारण फक्त जर ह्यांना आरक्षण मिळालं तर ह्यांची प्रगती होईल, ह्यांची अधोगती राहिली पाहिजे, असा हा प्रयत्न अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसचा होता. पण आता अद्याप मराठा समाजाला मग कसं रोखायचं ह्यासाठी यांनी एकनाथ शिंदे यांना रोखलं, पुढं केलं होतं. मग एकनाथ शिंदेंनी काय केलं, जरांगे पाटलांचं उपोषण सोडवलं. असंच अद्याप आम्हाला वेळ द्या, असं करा तसं करा, अद्याप नुसतं ह्यांनी काही केलेलं नाही. सहा महिने ह्यातच घातले ह्यांनी. मग आता काय केलं ह्यांनी, एक संभ्रम निर्माण, आता मॅनेज करा करावा तर जरांगे पाटील मॅनेज होत नाहीत, मराठा समाजाला पुढा फूट पडावा तर काय फूट पडत नाही. ह्यासाठी काय केलं त्यांनी, मुंबईमध्ये ज्यावेळेस जरांगे पाटील गेले, लोणावळ्याच्या पुढे गेल्यानंतर वाशीमध्ये की असं सांगितलं, काय केलं की एका फक्त अधिकारी आला होता जरांगे पाटलांकडे, जरांगे पाटील जेवण करत होते त्यावेळेस तो कागद घेऊन आला आणि मग काय केलं याच्या वेळेस सरकारने एक षडयंत्र रचवलं की पैसे देऊन मीडियावाल्याला सांगितलं की जरांगे पाटलांनी दाराआड चर्चा केली, दाराआड चर्चा केली, असं संभ्रम निर्माण करून असं मराठा समाजामध्ये जरांगे पाटील आणि मराठा समाजापासून दुरावा निर्माण करायचा होता. त्यानंतर काय केलं त्यांनी, असं तर केलं, मराठा समाजाला आरक्षण मिळवणं मिळलं असं सांगितलं सांगितलं सांगण्यात आलं की आणि शिंदे सा साहेब आले की आणि जरांगे पाटलांच्या तोंडात पेढा भरवला, त्यावेळेस गुलालही लावला आणि सांगितलं की आम्ही सर्व मागण्या मान्य केल्यात. मग आता मागण्या मान्य केल्यात हे मराठा समाजाला जे थोडेफार अशिक्षित आहेत त्यांना वाटलं की आता मागण्या मान्य केल्या, आरक्षण मिळालं, मग जरांगे पाटील उपोषणाला डबल का बसले, असा एक दुरावा निर्माण व्हावा. पण अद्याप ह्याची अंमलबजावणी काही केलेली नाही सरकारने. पण मुद्दामून फक्त एक दाराआड चर्चा करून असं सांगितण्यात आलं की जरांगे पाटील मॅनेज झाले तर असं सांगून अनेक मीडियावाल्यांनी मराठा समाजाच्या विरोधात दुरावा निर्माण होण्यासाठी पसरवण्याचं काम केलं. त्यावेळेस मराठा समाजाला काही लोकांना काय वाटलं, हा बरोबर आहे, खरंच जरांगे पाटील मॅनेज झालेत का असं त्यांना वाटलं. कारण दाराआड चर्चा काय झाली, आपण तर मुंबईला गेलो, मग आरक्षण कास काय मिळालं नाही, काय झालं नाही, अशी चर्चा झाली, सुरू झाली. पण त्यावेळेस तुम्ही हे लक्षात घ्या, जे सत्तर वर्षापासून आपल्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळणार नव्हतं ते मुंबईला गेल्यानंतर कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे. कारण त्यानंतर फक्त आता सगळे सोयरीची मागणी राहिली होती. पण अद्याप हे सरकारने एक षडयंत्र रचवलं की मराठा समाजामध्ये आता दूर प प्र दुरावा पसरवण्यासाठी प्रयत्न केला. त्यानंतर पण आता त्यांना काय वाटलं, आता आंतरवली सराटीमध्ये जरांगे पाटील उपोषणाला बसले, त्यावेळेस सरकारने काय केलं, मीडियावाल्याला सांगितलं की जास्त बातम्या तुम्ही दाखवू नका, मराठा समाजापर्यंत या बातम्या पोहोचून देऊ नका. यासाठी एक षडयंत्र रचवलं, पैसे देऊन मीडियावाल्याला सांगितलं. अनेक मीडियावाले हे दाखवत नाहीत जरांगे पाटलांच्या बातम्या. त्यानंतर मग सरकारला काय वाटलं, आता आपण जरांगे पाटलांकडे नाही गेलं तरी चालेल, कारण आता दुरावा निर्माण झालाय. पण त्यानंतर मुंबईवरून येताना काही लोकांनी मुद्दामून जे काही मुद्दामून लोक फुटले, त्यांना पैसे देऊन व्हिडिओ बनवायला लावले की त्या लोकांनी व्हिडिओ बनवले की आम्ही मुंबईला गेलो, आरक्षण काही मिळालं नाही, काही नाही झालं, <clears throat> Jarange पाटलांनी दाराआड चर्चा काय केली, असं अनेक सांगितण्यात आलं. अशा लोकांनी मुद्दामून मराठा समाजामध्ये दुरावा पसरविला, कारण सरकारने ह्यांच्यापर्यंत पैसे पुरवले होते. त्यानंतर मग ह्यांनी काय केलं, पूर्ण मराठा समाजामध्ये संभ्रम निर्माण केला. दारा जरांगे पाटलांनी दाराआड चर्चा केली, दाराआड चर्चा केली, अशा कारणामुळे सर्व गोष्टींना असं गोष्टी ह्या पसरवल्या. मग त्याच्यामुळे मराठा समाजामध्ये दुरावा निर्माण झाला असं सरकारला वाटलं. मग सरकार आता काय करतंय, त्यांना वाटतंय की जरांगे पाटील पासून आता मराठा समाज दूर झालेला आहे, त्याच्यामुळे आपण जायची काही गरज नाही. या कारणामुळे आता सरकार दुर्लक्ष करत आहे. त्यांना आता काय केलेलं आहे त्यांनी, त्यांना वाटतंय आता ह्यांचं उपोषण चालू झालं, काय झालं तरी काही गरज नाही, जरी काही जरांगे पाटलांचं बरे वाईट झाले तरी आपण काही मिलिटरी बोलू, काहीतरी करू, महाराष्ट्र हा आवरण्याचा प्रयत्न करू, बाहेरून मिलिटरी आणू, लय मोठे पोलीस आणू, असं करून हे षडयंत्र सरकारने रचवलं ह्या ठिकाणी मिळून. आणि हे तिघं हे फक्त मराठा समाजाचं वाटोळ कसं होईल यावरती ह्यांचा बरं आहे. कारण शिंदे हे फक्त आता गद्दारच म्हणता येईल, फक्त मराठा समाजाची गद्दारकी केलेली. फक्त त्याच्या वेळेसही शिंदे साहेबावरती विश्वास नव्हता. मग त्यांनी काय केलं, त्यावेळेस ह्या दोन तीन महिन्या अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली की सांगितलं की आम्हाला मी आरक्षण मिळवून देईन तुम्हाला, असं सांगितलं. त्याच्यामुळं मराठा समाजाचा विश्वास बसला, कारण ह्या दोघांवरती, बाकीच्या ह्या दोघांवरती तो विश्वास नव्हताच, कारण ते मराठा समाजाच्या विरोधातच बोलत होते. मग ह्याच्यामुळे शिंदे साहेबावरती विश्वास आला, पण त्यांनी पण विश्वासघातच केलेला आहे मराठा समाजाची. कारण हा अंत हा शेवटपर्यंत आलेला आहे, तरी पण अद्याप.
ह्यां जरांगे पाटलांच्या मा मागण्या केल्या होत्या ती अंमलबजावणी करण्यासाठी काही हालचाल केलेली नाही. ही फक्त मराठा समाजामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न होता, मराठा समाजापासून फूट पाडण्याचा प्रयत्न होता. पण अद्याप असं ह्यांचं षडयंत्राने काहीच काम केलेलं नाही. मराठा समाज बिलकुलही फुटलेला नाही. तेवढाच जरांगे पाटलांच्या पाठीशी मराठा समाज ताकदीने उभा आहे. हे शिंदे सरकारच्या डोक्यात घालवण्यासाठी सर्वांनी काय करायचंय, सर्वांनी एकजुटीने राहायचंय पूर्णपणे. जोपर्यंत जरांगे पाटील ची तब्येत खालावलेली आहे तो तोपर्यंत सर्वांनी जरांगे पाटलांची काळजी घ्यायची, त्यांना उपोषण मागे घेणे घेण्यासाठी प्रयत्न करायचे. सहकारी असतील त्यांनी तुम्हाला विनंती आहे, कारण हे सरकार आता जागे होणार नाही. त्यासाठी आपण काय करायचंय, जरांगे पाटलांचं उपोषण तुम्हाला जेवढ्यांनी शक्य होईल तेवढ्यांनी जाऊन जरांगे पाटलांचं उपोषण हे मागे घ्यावं. मी सर्व मराठा समाजाला विनंती करतो, कारण हे सरकार फक्त जरांगे पाटलांच्या मरणावरती टपलेलं आहे. कारण इतकं दलिंदर सरकार हे आहे हे, कारण ह्याने मराठा समाजाच्या विरोधात षडयंत्र रचलेलं आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळू नये ह्यांचा हा प्रयत्न आहे, पण हा यशस्वी होऊन द्यायचा नाही मराठा समाजाने. कारण जाऊन जरांगे पाटलांचं उपोषण हे मागे घ्या, सर्व मराठा समाजाला विनंती करतो. आणि सर्वांनी एकजुटीने राहायचं, कुणी फूट पाडायचे नाही, कुणी पैसे देऊ काही करू. आपण सरकार गद्दार झालं म्हणून आपण गद्दार व्हायचा नाही, आपल्या समाजाशी गद्दार व्हायचा नाही. आपण सर्वांनी जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहायचंय. आणि जी काय दाराआड चर्चा झाली ती काही झालेलं नाही हे लक्षात घ्या. मुद्दामून हे गैरसमज पसरवण्यासाठी प्रयत्न केला होता मीडियावाल्यांनी. अनेक मीडियावाले असे आहेत की ती मराठा समाजाच्या विरोधात विरोधातच बातम्या लावतात, हे सर्वांनी लक्षात घ्यायचंय. त्यासाठी फक्त आपण एकच चॅनल पाहायचं, A T M Guru channel YouTube channel आहे तेच फक्त पाहायचंय, बाकी कोणतेही चॅनल पाहू नका. हे मराठा समाजाला विनंती करतो, कारण हे सर्व संभ्रम निर्माण करतात मराठा समाजाचे समाजामध्ये. कारण फक्त जरांगे पाटील हे मराठा समाजाला सगळे सोयऱ्याची मागणी मान्य व्हावी आणि सर्वांना आरक्षण मिळावं यासाठी जरांगे पाटील उपोषणावर बसलेले आहेत, हे सर्वांनी लक्षात घ्या. उगाच काहीतरी गैरसमज पसरू नका, हे सर्व मराठा समाजाला विनंती करतो. आणि हे सरकार फक्त मराठा समाजाच्या मरणावरती टपलेलं आहे हे लक्षात घ्या. हे मराठा समाजाला मी वारंवार सांगतोय, कुणीही एकजूट फुटून द्यायचे नाही. कारण तुम्ही सहा महिन्यात कंटाळले का, जरांगे पाटील वीस वर्षापासून कंटाळले नाही, त्यांनी वीस वर्षापासून लढा लढत आहे. मग तुम्ही जर सहा महिन्यातच कंटाळत असाल तर तुम्ही पूर्णपणे मराठा समाजाची गद्दारकी करता येईल म्हणता येईल. असे जे लोक आहेत फुटतायत मुद्दामून काहीतरी जरांगे पाटलांच्या विरोधात षडयंत्र रचवतात, हे पूर्णपणे हे फक्त षडयंत्र रचवतात हे लोक. अशा लोकांपासून सर्व मराठा समाजाने सावध व्हायचंय आणि जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचंय, हे मराठा समाजाला मी वारंवार विनंती करतोय. आणि कोणी काही पसरवलं तरी आपण आपल्याच फक्त भूमिकेवरती ठाम राहायचंय, हे मराठा समाजाला विनंती करतोय. आता लढा आपला फक्त शेवटपर्यंत आलेला आहे, पण हे शेड सरकार आपल्याला आरक्षण मिळवून देत नाही, ह्याच्या विरोधात आपण आंदोलन केले पाहिजेत. याच्या विरोधात हे सरकार फक्त आपल्या मराठा समाजाच्या विरोधातच आहे म्हणता येईल, कारण हे फक्त सरकार हे आपल्या मराठा समाजाचं वाटोळं करत आहे. हे सर्व मराठा समाजाला लक्षात घ्या. हे सर्व मराठा समाजाला विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.